तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे की कोल्हापूर एस आर पी एफचा जो कट ऑफ आहे तो किती लागलेला आहे आणि जे विद्यार्थ्यांनी कोल्हापूरचा एस आर पी एफचा ग्राउंड दिलेला आहे तो एकदम कमी कट ऑफ जो आहे तो कोल्हापूर एस आर पी एफचा लागलेला आहे आणि तो किती लागलेला आहे याची तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण की कट ऑफ यादी आज जाहीर झालेली आहे आणि कोल्हापूर एस आर पी एफ गट नंबर सोळा याच्यावर तुम्ही जे ग्राउंड दिले असेल तर तुम्हाला लेखी परीक्षेसाठी पात्र आहेत का नाही याच्यावर तुम्हाला खात्री करायची असेल तर मी हा कट ऑफ आज लागलेला आहे. तर सर्वप्रथम ओपनचा जो कट ऑफ आहे तो त्र्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण की एकदम कमी कट ऑफ आहे तो ओपनचा विद्यार्थी लागलेला आहे त्र्याण्णव हा ओपनचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर O B C O B सीचा कट ऑफ जो आहे तो एक्क्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि एकदम महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगते, कारण त्यानंतर एन टी सी नव्वद, परत एन टी बी नव्वद, V T V G A नव्वद, परत E W S E W एसच्या विद्यार्थ्यांना बघायचं की सत्याहत्तरचा कट ऑफ जो आहे तो ई डब्ल्यू एसच्या जनरलच्या विद्यार्थ्यांना लागलेला आहे. कारण की परत एस सी बी सी सर्वात मोठा प्रवर्ग म्हणजे एस सी बी सी, त्यानंतर नव्वदचा कट ऑफ लागलेला. अशा प्रकारे पोलीस भरतीचा एस आर पी एफचा गट क्रमांक सोळापूरचा सोळा सोळाचा कोल्हापूरचा हा कट ऑफ आहे. आणि हा कट ऑफ जर तुम्हाला पूर्णपणे बघायचा असेल आणि आणखीन जर अशा प्रकारचे कट ऑफची माहिती तुम्हाला बघायची असेल तर मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि नवीन जर आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही नवीन असाल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की यूट्यूब चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील आणि पोलीस भरती संदर्भात आणखीन प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ जे आहे तो आपल्या यूट्यूब चॅनल येत राहील. आता बघितले आपण एकदम कट ऑफ जो आहे एकदम कमी कट ऑफ जो आहे तो ह्या सोळापूर सोळा गट नंबरचा लागलेला आहे आणि कोल्हापूर. त्यानंतर ओपनचा बघितला की त्र्याण्णवचा, म्हणजे त्र्याण्णवचा इतर कुठल्याही जिल्ह्यात गट गटात लागलेला नाही, तसा कट ऑफ ह्या ह्या गटात लागलेला आहे. त्यामुळे एकदम कमी विद्यार्थी, जास्तीत जास्त विद्यार्थी परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत. आणि आता ज्यांची लेखीची तयारी चालू असेल त्यांनी लेखी तयारी करा, कारण आणि जर नवीन आपलं यूट्यूब चॅनल नवीन असेल तर आता आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.